आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे साई भक्तांची लूट करणारी दुकानं सील करण्यात आलेली आहेत. भक्तांना मूळ किमतीच्या दहा पट अधिक किमतीनं साहित्यांची विक्री होत होती. तर साई भक्तांना मूळ किमतीच्या दहा पट अधिक किमतीत साहित्य विकणाऱ्या तीन दुकानांवर नगरपालिकेनं कारवाई केलेली आहे, टाळे ठोकलेले आहे. शिर्डी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर नगरपालिकेनं कारवाई केली आहे. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर शिर्डीत साई दर्शनासाठी लाखो साई भक्त येत असतात आणि साई मंदिरात दर्शनासाठी जाताना हार प्रसादाच्या दुकानातून हार, फुलं, प्रसाद खरेदी करत असतात. खरेदी करत असताना मात्र भक्तांच्या श्रद्धेचा गैरफायदा घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. साई मंदिर परिसरातील हार, फुलं, प्रसाद व्यावसायिकांकडून घेतला जात असल्याचं समोर आलं असून अव्वाच्या सव्वा दरानं विक्री करणाऱ्या तीन दुकानांना नगरपालिकेनं सील केलेलं आहे, त्यांना टाळ ठोकलेला आहे. तर पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हाही दाखल केला जाणार आहे. तर शिर्डीतून ही बातमी, साई भक्तांची लूट करणारी दुकानं सील करण्यात आलेली आहेत. भक्तांना मूळ किमतीच्या दहा पट अधिक किमतीनं साहित्याची विक्री केली जात होती आणि त्यानंतर साई भक्तांना मूळ किमतीच्या दहा पट अधिक किमतीत साहित्य विकणाऱ्या तीन दुकानांवर नगरपालिकेनं आता कारवाई करण्यास सुरुवात केलेली आहे. तीन दुकानं आता सील करण्यात आलेली आहेत, त्यांना टाळे ठोकण्यात आलेला आहे. शिर्डी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका घेतली आणि त्यानंतर नगरपालिकेनं ही महत्त्वाची कारवाई केलेली आहे. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला जाणार आहे. तर शिर्डीत साई दर्शनासाठी लाखो साई भक्त येत असतात आणि साई मंदिरात दर्शनासाठी जाताना हार प्रसादाच्या दुकानातून हार घेत असतात. मात्र याचाच याच श्रद्धेचा गैरफायदा काही दुकानदार घेताना दिसतायत.